घटना आहे पुण्यातील. रविवारी दुपारी 3:15 वाजण्याच्या सुमारास खांदवेनगर लोहगावमध्ये ही घटना घडलेली आहे. अगदी बिहारसारख्या घटना आता महाराष्ट्रात होऊ लागलेल्या आहेत. फरार झालेल्या पतीला विमानतळ पोलिसांनी 2 तासात बेड्या ठोकल्या आहेत. ममता जाधव, वयवर्ष 21, राहणार काजळी तांडा, पिंपळगाव, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी असं खून झालेल्या महिलेचे म्हणजे त्या बायकोचं नाव आहे. आता पती प्रेम उत्तम जाधव, वयवर्ष 27, राहणार काजळी तांडा, पिंपळगाव, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी याला अटक करण्यात आलेली आहे. ही घटना पाहण्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर Gunhegari Vasana या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. 2020मध्ये प्रेम आणि ममताचा विवाह झाला होता. प्रेमला दारूचे व्यसनसुद्धा होते, तसंच तो तिला सतत जाच करीत होता. म्हणून मागील 6 महिन्यांपासून ममता खांदवेनगर लोहगावमध्ये आईसोबत राहण्यास आली होती. आता प्रेम फोन करून ममताला नांदण्यास ये म्हणत होता, परंतु त्याने दारू सोडल्यानंतर ती नांदण्यास येणार आहे असे सांगितले होते. महाराष्ट्रात असंख्य तरुण तरुणाई आहे की जे व्यसनाच्या आहारी गेलेले आहेत. याचं वय वर्ष फक्त 27 होतं, परंतु प्रचंड प्रमाणात दारूच्या आहारी गेला होता. परंतु त्याने पुढे जे केलेलं आहे अत्यंत भयंकर असं केलेलं आहे. ममता ही देखील आईसोबत काम करीत होती. मग ममता त्याला सांगत होते की तू जर दारू सोडली तरच मी नांदायला येणार आहे, मग तू दारू सोड, मी लगेच नांदायला येते असं तिने सांगितलं होतं. मग ममता आईसोबत काम करीत होती. आता ती इकडे आल्यानंतर काय करायचं म्हणून ती आईसोबत काम करायची. तर फिर्यादी मावशी रेश्मा त्यांच्यासोबत राहतात. रविवारी ममता आणि रेश्मा यांची सुट्टी असल्यामुळे त्या घरीच होत्या. दुपारी 3:15 वाजण्याच्या सुमारास प्रेम हा ममताला घरी घेऊन जाण्यास तिथे आला. त्यावेळी त्याच्या हातात पांढऱ्या रंगाची पिशवी होती. मग त्या पांढऱ्या रंगाच्या पिशवीत काय होतं ते पुढे पहा. तो घरात खुर्चीवर बसला होता तर ममता बेडवर बसली होती. त्याने ममताच्या चुलत्याला फोन करून तिला नांदण्यास पाठवा असे सांगितले. मग प्रेम याने त्यानंतर तो फोन ममताच्या मावशीकडे देऊन त्यांना बोलण्यास सांगितले. मग तो खोलीमध्ये आत गेला. मावशी फोनवर बोलत खोली बाहेर आली. दरम्यान त्यांचा लहान मुलगा घरातून ओरडत बाहेर आला. मावशी फोनवर बोलत होत्या, मुलगा घरातून प्रचंड प्रमाणात बाहेर ओरडत आला. मग मावशीने विचारलं काय झालं काय झालं, त्याला बोलता सुद्धा येत नव्हतं असं त्या लहान मुलाच्या डोळ्यासमोर चित्र होतं. मग मावशीला प्रश्न पडला की असं काय झालंय. मग त्यानंतर त्या लगेच तातडीने त्यांनी फोन ठेवला आणि लगेच तातडीने बेडरूममध्ये गेल्या. बेडरूममध्ये गेल्यानंतर त्यांनी जे पाहिलं ते अक्षरशः त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. मावशी रेश्मा यांनी खोलीत जाऊन पाहिलं असता प्रेम डाव्या हाताने ममताचे तोंड दाबून उजव्या हाताने चाकूने त्याचा गळा चिरत होता, तिचा गळा चिरत होता.
ममताच्या गळ्यातून रक्ताच्या अक्षरशः चिळकांड्या उडत होत्या. रेश्मा यांनी प्रेमचा हात पकडून त्याला मागे ओढण्याचा प्रयत्न केला. डाव्या हाताने तिचे तोंड दाबले. त्रास होतोय म्हणाली, पण शेवटी तो जो चाकू होता, तो जो सुरा होता तिच्या गळ्यात घुसलाच. त्यावेळी रेश्मा यांच्यावर देखील त्याने वार केले. त्याला पकडण्याचा प्रयत्न केला, त्यावेळी तो धक्का मारून पळून गेला. ममता रक्ताच्या थारोळ्यात पडली होती. रेश्मा यांनी आरडाओरडा केला तेव्हा शेजारी राहणारे काही लोक धावत आले. त्यांनी ममताला रिक्षातून जवळच्या एका खाजगी रुग्णालयात दाखल केले. मात्र जखम मोठी असल्याने त्यांनी तिला ससून रुग्णालयात घेऊन जाण्याचा सल्ला दिला. त्यांना तात्काळ रुग्णवाहिका मिळाली नाही. मग रस्त्यावरील एक मोटर चालकाच्या मदतीने ममताला ससून रुग्णालयात दाखल केले. तेथील डॉक्टरांनी तपासून ममताचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचे सांगितले. या घटनेची माहिती मिळताच पोलीस आणि उपायुक्त सर्वजण तिथे पोहोचले आणि अवघ्या 2 तासातच आरोपी पतीला पोलिसांनी अटक केलेली आहे. तर अशी ही संपूर्ण घटना कुठे बिहारमध्ये घडलेली नाही, तर चक्क महाराष्ट्रात पुणे, अक्षरशः पुण्यात घडलेली आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.